आजच्या ठळक घडामोडी शेतकऱ्यांसाठी. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, प्रस्ताव मिळताच मदतनिधी देणार, पीएम नरेंद्र मोदींचं आश्वासन. सांगली जिल्ह्यात सदुसष्टशे पन्नास शेतकरी नैसर्गिक शेतीचे मळे फुलविणार, पावणे दोन कोटींचा निधी मंजूर. मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भात संभाव्य अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सतर्कता बाळगावी, राज्य आपत्कालीन कार्य केंद्राच्या सूचना. नऊ जिल्ह्यांसह पुणे, सातारा, कोल्हापूर घाट परिसरात ऑरेंज अलर्ट, राज्य आपत्कालीन कार्य केंद्राची माहिती. नवरात्रोत्सवात तीन दिवस सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक वापरास परवानगी, मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश, मात्र ध्वनी मर्यादेचे पालन बंधनकारक. पुरंदर एअरपोर्ट, पुरंदर विमानतळासाठी जमीन मोजणी सुरू, त्र्याण्णव टक्के जमिनीच्या संपादनास शेतकऱ्यांची लेखी संमती. सोलापूरजवळच्या सीना नदीला महापूर, सोलापूर विजापूर महामार्ग बंदच. पीएनबी घोटाळा, सीबीआय न्यायालयात अर्जास मान्यता, नीरव मोदीचा मेव्हणा माफीचा साक्षीदार. त्या डोंगरेला निलंबित करा, माझं नाव खराब करता, वाहतूक कोंडीवरून एकनाथ शिंदे अधिकाऱ्यांवर संतापले. उल्हासनगर महापालिकेत पंधरा सफाई कामगारांच्या मुले थेट लिपिक, रोजंदारीवरील सत्तावीस जणांना नोकरी. ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत, विजय मिळवणार, छगन भुजबळ.